आज आपण एकदम पटकन होणारे मस्त चवीचे पोह्यांचे असे छान कुरकुरीत कटलेट करणार आहोत. पोह्यांसोबत यामध्ये आपण भरपूर भाज्या घालतो, त्यामुळे कटलेट मस्त पौष्टिक होतात. या तिखट कटलेटसोबत अगदी 10 मिनिटात होणारा मस्त चवीचा हा पोह्यांचा शिरा करणार आहोत. शिरा करायला एकदम सोपा आहे आणि चवीला इतका छान होतो की तुम्ही एकदा केला की नेहमी हा शिरा कराल. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रोज सकाळी नाश्त्याला काय करायचं हा प्रश्न पडला की सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यासमोर पोहे आणि उपमा असे ऑप्शन उभे राहतात. नेहमी नेहमी पोहे खाऊन खूप कंटाळा येतो, म्हणूनच आज आपण पोह्यांचे दोन सोपे एकदम झटपट होणारे पदार्थ करणार आहोत. एक तिखट आणि एक गोड असे दोन पदार्थ आहेत. करायला एकदम सोपे आहेत आणि चवीला खूपच मस्त आहेत. नक्की करून बघा. करायला घेऊया. सगळ्यात सुरुवातीला आपण पोह्यांचं कटलेट करायला घेऊया. तर हे कटलेट करण्यासाठी एक कपभर मी जाड पोहे घेतलेले आहेत, जे नेहमी आपण कांदे पोह्यासाठी घेतो ना तेच पोहे आहेत. पोहे आधी 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. पोहे स्वच्छ धुवून झाले की यावर साधारण एखाद चमचाभर पाणी घालते आणि पोहे आपल्याला थोडेसे ओलसर करून घ्यायचे आहेत. खूप अगदी पाणी घालायचं नाही, म्हणजे 1 ते 2 चमचे पाणी घालायचं, म्हणजे पोहे खूप ओलसर होणार नाहीत पण व्यवस्थित भिजतील. आता पोहे भिजतायत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. साधारण मध्यम आकाराचा हा बटाटा आहे. एक वाटी पोह्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी मुलांना डब्यात देण्यासाठी करायचे असतील किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी करायचे असतील तर आदल्या दिवशी असा एखादा बटाटा उकडून ठेवला तर हे कटलेट अगदी पटकन होतात. बटाटा आता मी किसून घेते. बटाटा मॅश करूनही घेऊ शकता, पण असा बटाटा किसून घेतला की याचे मोठे मोठे तुकडे असे मध्ये येत नाही. तर इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे. आता इथे मी 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आलं घेतलं आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, डार्क रंगाची थोडी तिखट हिरवी मिरची आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे आपण थोडंसं कुटून घेऊयात, पण कुटण्याआधी यामध्ये थोडंसं मीठ घालते. असं थोडंसं मीठ घातलं की याला थोडं पाणी सुटतं आणि याची अगदी पटकन आणि मस्त पेस्ट होते. इथे आपली आलं लसूण मिरचीची पेस्टही तयार आहे. साधारण 5-7 मिनिटात बाकीची तयारी होईपर्यंत पोहेही अगदी छान भिजले आहेत. पोहे थोडेसे हाताने मळून घेते. सुरुवातीला खूप जास्त पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे पोहे कोरडेच आहेत. आपल्याला सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, कारण यामध्ये आपण बटाटा घालणार आहोत, बाकीच्या भाज्या घालणार आहोत, त्यामुळे पोहे भिजवताना मी थोडंच पाणी घातलं. आता यामध्ये किसलेला बटाटा घालते. आता यामध्ये एक किसलेलं गाजर घालते, एक बारीक चिरलेला कांदा घालते, जरा जास्तच कोथिंबीर घालते. कोथिंबीर जास्त घातली की याला मस्त चव येते. आणि ही जी आपण पेस्ट करून ठेवलेली आहे ती यामध्ये घालते.
खूप जास्त मसाले यामध्ये मी घालत नाही आहे. पाव चमचा हळद घालते, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते. एक मिरची आपण आधीच वाटलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घालते. थोडासा लिंबू घातला की याला थोडा चटपटीत स्वाद येतो. लिंबाच्या ऐवजी तुम्ही थोडीशी आमचूर पावडर किंवा चाट मसालाही घालू शकता. आता या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. थोडंसं हाताने कुस्करूनच घ्यायचं, म्हणजे कांदा आणि बाकीच्या भाज्यांना थोडं पाणी सुटतं आणि या पाण्यातच याचा एक गोळा करता येतो. जर तुम्हाला हे मिश्रण जास्त कोरडं वाटलं, म्हणजे बाइंडिंग होत नाही असं वाटलं, तर वरून एखाद चमचाभर पाणी घाला. तर हे व्यवस्थित मळून मळून मी हे भिजवून घेतलेलं आहे. मला अजिबात पाणी घालावं लागलं नाही. अजून एक सांगायचं राहिलं, इथे मी फक्त कांदा गाजर घातलेला आहे, पण तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडा पालक चिरून घालू शकता, मक्याचे दाणे थोडेसे ओबडधोबड क्रश करून घालू शकता, त्यामुळे हे जास्त पौष्टिक होईल. तर इथे मी साधारण एक थोड्याशा लिंबाच्या आकारापेक्षा थोडा मोठा गोळा घेतलेला आहे आणि याचा आपण असं हाताने कटलेट करून घेऊया. मी गोल कटलेट केलेला आहे, तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कटलेट करू शकता. तर इथे आपलं एक कटलेट करून झालेलं आहे. असेच मी बाकीचेही कटलेट करून घेते. तर इथे मी हे सगळे कटलेट करून घेतलेले आहेत. या संपूर्ण प्रमाणात आपले बरोबर 10 कटलेट झालेले आहेत. हे कटलेट मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही डीप फ्राय करून घेतले तरीही चालू शकतं. एका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि एका वेळेला जितके मावतील तितके कटलेट मी पॅनमध्ये घालते. आता इथे हे नॉनस्टिक पॅन नाही आहे, त्यामुळे मी थोडं तेल जास्त घातलं. जर तुम्ही नॉनस्टिक पॅन वापरत असाल तर थोडं तेल कमी घातलं तरी चालू शकतं. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून कटलेटची खालची बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत आणि त्याचा रंग बदलेपर्यंत आपण कटलेट होऊ देऊया. साधारण 5-1 मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करूया. कटलेट अगदी मस्त झालेले आहेत, छान कुरकुरीत झालेले दिसत आहेत. दुसऱ्याही बाजूने कटलेट असे छान रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत होऊ देऊया. दुसऱ्याही बाजूने कटलेट अगदी मस्त फ्राय झालेले आहेत. तर इथे आपले सगळे कटलेट मस्त झालेले आहेत. आता हे गार झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. कटलेट गार झाल्यावरही मस्त कुरकुरीत राहतात. वरून कुरकुरीत असले तरी आतून अजिबात वातड चिवट होत नाही, मस्त होतात. कुठल्याही चटणीबरोबर, सॉसबरोबर अगदी नुसतेही हे कटलेट खूप छान लागतात. नक्की करून बघा. आता लगेच वळू आपल्या गोड पदार्थाकडे, पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता आपण एकदम मस्त चवीचा झटपट होणारा पोह्याचा शिरा करूया. तर इथे मी एक कपभर जाड पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोह्यासाठी घेतो तेच पोहे आहेत. पोहे 1-2 पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेते.
पोहे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पोह्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. पोहे आपण 5-1 मिनिट बाजूला ठेवून देऊ, म्हणजे पोहे थोडे कोरडे होतील. गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे, यामध्ये मी आता अर्धा कप गूळ घालते आणि यामध्ये अर्धा कप पाणी घालते. आता या पाण्यामध्ये गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे करायचा नाही, त्यामुळे पाक करायचं अजिबात टेन्शन नाही आहे, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. इथे गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे. गूळ वितळल्यानंतर पाण्याला फक्त एखाद मिनिटच उकळी येऊ द्यायची. पाण्याला एखाद मिनिट मी उकळू दिलेला आहे. आता हे पाणी मी दुसऱ्या गॅसवर ठेवते, गॅस बंद आहे तिकडचा, आणि या गॅसवर मी आता एक कढई ठेवते. एक चमचाभर साजूक तूप घालते. तूप गरम झालं की यामध्ये थोडेसे काजू बदामाचे काप परतून घेते. काजू बदामाचे काप घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालू शकतं. काजू बदामांसोबतच आता मी इथे अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, तेही आपण किंचित रंग बदलेपर्यंत काजू बदामासोबत परतून घेऊया. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवलेली आहे, कारण गॅसची फ्लेम थोडी वाढवली तर डेसिकेटेड कोकोनट लगेच लालसर होतं, त्यामुळे मंद गॅसवर आपल्याला या दोन्ही गोष्टी छान भाजून घ्यायच्या आहेत. मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, पण त्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं किसून घेऊ शकता किंवा ओलं नारळ घेतलं तरी हा शिरा खूप छान लागतो. तर मंद गॅसवर 2-1 मिनिट मी हे परतून घेतल्यावर तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे. आता हे खोबरं आणि बदामाचे काप मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते. कढई थोडी पुसून घेतलेली आहे आणि याच कढईत मी आता 2 चमचे साजूक तूप घालते. आता या तुपामध्ये आपण पोहे परतून घेणार आहोत. 5-1 मिनिट बाजूला ठेवल्यावर पोहे अगदी व्यवस्थित कोरडे झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून 5-1 मिनिट पोहे आपण या तुपामध्ये छान परतून घेऊयात. तर साधारण 5-1 मिनिट पोहे मी तुपामध्ये छान परतून घेतलेले आहेत. पोहे छान कोरडे झालेले आहेत. आता यामध्ये हे जे आपण गुळाचं पाणी केलेलं आहे ते घालते. सुरुवातीला जरी तुम्हाला हे खूप पातळ वाटत असलं तरी अगदी लगेचच पोहे गुळाचं पाणी शोषून घेतात आणि हे कोरडं होतं. आता हे थोडंसं ओलसर असतानाच यामध्ये मी पाव चमचा वेलची जायफळ पूड घालते, म्हणजे संपूर्ण शिऱ्याला याचा स्वाद अगदी छान लागेल. लगेच हे हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये मी भाजून ठेवलेलं खोबरं आणि बदामाचे काप घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 2-1 मिनिट हे अजून शिजू देऊया, म्हणजे यातलं पाणी आटेल आणि हे अजून कोरडं होईल. तर 2 मिनिट परतल्यावर तुम्ही बघू शकता शिरा अगदी छान कोरडा झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी वरून फक्त 1 चमचाभर साजूक तूप घालून घेते. नाही घातलं तरी चालू शकतं. सगळ्यात शेवटी असं थोडं तूप घातलं की शिऱ्याला टेक्स्चरही छान येतं आणि चवही छान येते. तर इथे आपला अगदी मस्त झटकीपट असा पोह्यांचा शिरा तयार झालेला आहे.
गरम आहे म्हणून तुम्हाला थोडा तो अजून ओलसर वाटत असेल, पण गार झाल्यावर छान मोकळा मोकळा शिरा होतो. तर संपूर्ण गार झाल्यावर मी तुम्हाला शिरा दाखवते. शिरा अगदी छान मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. यामध्ये खोबऱ्याची चव खूपच छान लागते. अगदी झटपट व्हावा म्हणून मी इथे डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे. शिरा पटकनही होतो आणि चवीलाही छान लागतो. त्यामुळे काहीतरी वेगळं गोड खायची इच्छा झाली तर हा शिरा तुम्ही नक्की करून बघा. तर आज आपण केलेले हे दोन्ही पदार्थ तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. दोन्ही पदार्थ करून बघा, मस्त होतात. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.